नाही, बरोबर आहे, कारण आता तुम्ही महानगरपालिकेचं रोज बघता, तसं मुंबईतून मुख्यमंत्री होणारे मला वाटतं उद्धव साहेब पहिलेच आणि आत्ताच्या काळात ते पहिलेच. अं, कोविडच्या वेळी देखील आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की जे चोवीस आपले वॉर्ड ऑफिसर होते, एएमसी, डीएमसी यांच्यासोबत आम्ही दोघंही रोज बोलायचो, म्हणजे अख्खं राज्य पण थोडं हादरण्याचा प्रयत्न करायचो आणि मुंबईतलं सगळे यंत्रणेबरोबर बोलायचो. आता ह्याच्यात प्रोजेक्ट करत असताना किंवा काम करत असताना आपण जे सहाशे कोटी डेफिसिटमधून ब्याण्णव हजार कोटीचं सरप्लसमध्ये आणलं, तेव्हा आपण प्रत्येक पैसा हा जनतेचा आणि तसाच त्या जबाबदारीने वापरला पाहिजे ह्या भूमिकेतून आपण काम करतो, हीच भावना होती आपली. आपल्याला प्रत्येक बजेटमध्ये पण माहिती आहे की जे आपले सरप्लस बजेट असतं किंवा एफ डी जे होते ते कुठे कुठे आपण ते अलोकेट केलेत हे दिसत होतं. म्हणजे कधी ना कधी तरी एफ डी मोडायला लागणार हे खरं आहे, कारण आपल्याला एस टी पीचा पैसा होता, त्याच्यात आपण जी एम एल आरचा मोजला होता, कोस्टल रोडचा मोजला होता. पण हे सगळं करत असताना विकास कामं, आपले पगार, आपले पेन्शन हे सगळं लक्षात ठेवून आपण करत होतो. उधळपट्टी जी चालली आहे ती आपण केली नाही. आता परवाकडे पण बघा, जे बॉन्ड्सचा सगळा तो घोटाळा आलेला आहे, बरोबर आहे, त्या बॉन्ड्समध्ये एक मोठं नाव आलं ते मेघा इन्फ्रास्ट्रक्चर. आता मेघा इन्फ्रास्ट्रक्चरचा मुंबईशी काय संबंध आहे? असा संबंध आहे की गोरेगाव मुलुंड लिंक रोडचं टनल जे होतं, आपल्या वेळी टेंडर झालं होतं, वर्क ऑर्डर दिली होती, सरकार पाडलं त्यांनी, पाडल्यानंतर सरकार बदललं आणि बदलल्यानंतर तो प्रोजेक्ट स्क्रॅप करून पुन्हा एकदा रिटेंडर केला. मला वाटतं दोन अडीच हजार कोटीचं एस्केलेशन केलं आणि एस्केलेशन करून मेघाला दिलेलं काम आहे. म्हणजे साधं सुद्धा नुसतं काम दिलं नाहीये, रद्द करून एस्केलेशन करून दिलेलं आहे. असंच तुम्ही बघा, आता पण जे मी रेसकोर्ससाठी लढत आहे ना, रेसकोर्ससाठी ह्याच्यासाठी लढत नाहीये की चला इथे काही झालंच नाही पाहिजे. माझी पण भूमिका ही आहे की चांगलं गार्डन झालं पाहिजे, एक उद्यान झालं पाहिजे, ते त्यावेळी पण लढत होतो. घोडे तिथे छत्तीस दिवस धावतात, प्रत्येक दिवशी तिथे हजारो मुंबईकर जातात चालायला, धावायला, योगा करायला, ते आहेच. पण ह्याच्यात महत्वाची गोष्ट ही आहे की जे एस आर ए तिथे बांधली जाईल बिल्डरला बाजूला देऊन, ते फ्री एफ एस आय आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या पैशातून जाणार आहे. तबेले जे बांधले जाणार आहेत, प्रत्येक माणूस ज्याच्याकडे घोडा आहे तिथे तो तबेला स्वतःचा बांधू शकतो, आत्ता बांधलेलेच आहे. पण शंभर कोटी जे वापरणार आहेत तबेल्यांवर ते मुंबई महानगरपालिकेचे वापरले जाणार आहेत. तिथे अंडरग्राऊंड कार पार्क जे होणार आहे, कोस्टल रोड समोरच आहे, तिथे दोन हजार गाड्यांचा कार पार्क आपण केलं अंडरग्राऊंड, मग इथे परत तुम्हाला कार पार्क करायची काय गरज आहे? मुंबई महानगरपालिकेचा पैसा तिथे जाणार आहे. प्रत्येक गोष्ट जी हे करत आहेत, आता ते हे काय डीप क्लीन, काय बेकार डीप क्लीन चालू आहे. म्हणजे तुम्ही बघा, त्या दिवशी मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो डिवायडरवर पाणी मारत चाललाय. पैसे कोणाचे चाललेत? आपले मुंबई महानगरपालिकेचे चाललेत. आणि भांडण माझं मुला-, मुळात हेच आहे, रस्त्याचा घोटाळा असेल, स्ट्रीट फर्निचरचा घोटाळा असेल, रस्त्याच्या घोटाळ्यात आपण पत्रकार परिषद घेऊन मुंबई महानगरपालिकेचे हजार कोटी वाचवले, पण आता सहा हजार ऐंशी कोटी असेचे असे कॉन्ट्रॅक्टरच्या घशात गेले असते, दोनशे त्रेपन्न कोटी स्ट्रीट फर्निचरला. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की ही मुंबई ही कशी आपण ह्याच्यासाठी लढलेलो आहोत, झगडत असतो आणि प्रत्येक दिवशी ही आपली लढाई सुरू असते, कारण प्रत्येक गोष्ट इथून ते नेतात गुजरातला, एक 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 मा-, नेतात इथून. आणि जर आपण लढलो नाही, एकत्र मुंबईकर म्हणून राहिलो नाही, आज बघा हे जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत, एक फुल दोन हाफ, कोणालाही मुंबईबद्दल त्यांना काही मनात भावना नाहीये, कोणालाही मुंबईकर नाही ते, ना मुंबईबद्दल ना महाराष्ट्राबद्दल काही भावना आहे. त्यांना नुसतं खुर्ची टिकवायचे, पैसे कमवायचे, महाराष्ट्राला लुटायचं. आणि हे काही मी राजकीय हेतूने बोलत नाहीये, ही खरोखर खंत आहे माझी. कारण आता मी रोज पाहतोय ना, आज पण आता काल मी आपल्या दत्तक वस्तीच्या सगळ्या लोकांना भेटलो ते योजनेतलं, पंचवीस हजार कामगार आहेत आपले, ते जाणार कुठे जाताना एक ह्याच्यात काढलं तर?
हां हां.
बरं, ते जेवढ्या पैशात काम करतात त्याच्यात दुप्पट का तिप्पट पैसे देऊन कुठेतरी बाहेरची संस्था आणणार, सात हजार लोक वेगळे ते एम्प्लॉय करणार, तेही बाहेरचे. मग आपण जे वर्षानुवर्ष मुंबईकर म्हणून राहतोय, कर देतोय, सगळं करतोय, त्याचं काय होणार? आता तुम्ही तर मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत, मला माहिती आहे, आम्ही जेव्हा प्रत्येक चार महिन्यानंतर प्रेझेंटेशन घ्यायचो, कुठचे प्रोजेक्ट होणार, काय होणार, त्याच्यानंतर हाच मोठा एक प्रश्न असायचा की आपले जे कर्मचारी आहेत ते रिटायर झाले तर काय, त्यांची देखभाल पण आपलं करणं कर्तव्यच आहे.
पेन्शन पाच पाच वर्ष पेन्शन
पण आता
टेन्शन नाही.
नाही साहेब, पाच पाच वर्ष पेन्शन.
आता असं आहे ना, तुम्ही बघा की ही जी परिस्थिती आहे, आता जेव्हा आपण मुंबई महानगरपालिकेत आणि राज्य सरकारमध्ये होतो, बीएसटी साठी पण त्यांचं प्रॉव्हिडंट फंड असेल, ग्रॅच्युइटी असेल, सगळं आपण करून द्यायचो. मी स्वतः त्या बैठकीत बसून राज्य सरकारकडून पैसे मुंबई महानगरपालिकेला आणून दिलेत. हे पहिल्यांदा उलट होत आहे की मुंबई महानगरपालिका एमएमआरडीएला पैसे देत आहे. बरं, आता मुंबई महानगरपालिकेत गेले दोन अडीच वर्ष आपण पाहाल तर एक सुद्धा नगरसेवक नाही, ना महापौर ना कमिटी. जे प्रशासक होते चहल, त्यांनी पैसे खा खा खाल्लेले आहेत आणि वरती जे द्यायचे ते दिलेले आहेत, म्हणून त्यांना आता त्यांची हकालपट्टी इलेक्शन कमिशनरनी केली, नाहीतर त्यांना अजूनही ठेवलं असतं, कारण ते वीकली रिचार्जवर होते. आपला फोन जसा मंथली रिचार्जवर वगैरे असतो तसं ते वीकली रिचार्जवर होते. आता मूळ गोष्ट ही आहे की ना मुख्यमंत्री ना उपमुख्यमंत्री त्यांना महाराष्ट्राशी ना मुंबईशी काही प्रेम आहे, ना कोण प्रशासक बसलं त्यांचं प्रेम आहे. आपल्याला आता एकत्र येऊन लढायला लागणार आणि हे तुम्ही विचार करा कसं लढायचं. आणि आता तर असं झाली परिस्थिती की ज्या घोटाळे आहेत राज्य सरकारमधले असतील, काही महानगरपालिकेतले असतील, अधिकारीच मला येऊन फायली देतात की साहेब हा घ्या, ही चोरी आहे, ही लूटमार आहे. तर हे ही परिस्थिती आहे. पण आहे आता संधी आपल्याला आहे, सगळं काही वातावरण एकदम वाईट नाहीये, संधी आपल्याला आहे, लोकसभेची आहे, मग विधानसभेची आहे, आणि मग अर्थात आपल्या हक्काची मुंबई महानगरपालिका आहेच, लढू.
साहेब, ह्या सगळ्या एम्प्लॉईज ज्या आहेत ना, त्या स्पोर्ट्समध्ये आहेत, तर त्यांना काही बेनिफिट देत नाही महापालिका. त्याच्यासाठी खरं या सगळ्या आल्या आहेत.
आता मला सांगा, अंधेरी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सची तरी काय परिस्थिती करून ठेवली? माझं दुःख तेच आहे की दोन वर्षात तुम्ही सगळी महाशक्ती मागे आहे ना, मग तुम्ही काहीतरी करा, पण ते काय करायला तयारच नाही.
तेच प्रॅक्टिसला पण त्यांना एक दोनदा.